दुधे विटेवरीचे अध्यक्ष
आहे. सर्वांनी शांततेत महाप्रसाद घ्यायचा आहे. कमी आहे, बाहेर पडलेला असल्यामुळं बाहेर आपल्याला जेवण महाप्रसाद वाटता येत नाहीये.
दुर्गा माता नवरात्र उत्सव 2024 स्वर्गीय माता बहिणाबाई उकर्डाजी दुधे यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेले होते. गेले सालाबादप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गेले 24 वर्षापासून इथं नवरात्र उत्सव हा साजरा करण्यात येत आहे आणि नवरात्र उत्सवानिमित्त या ग्रामीण भागातील, या पंचक्रोशीतील सर्व जाती धर्माचे लोक इथं आपली कलाकृती सादर करतात. आम्ही प्रत्येकाला स्टेज ओपन करून दिलेला आहे. इथं अनेक असे कार्यक्रम दिवसभर सुरू असतात. त्याच्यामध्ये आपले भजनं असतात, गौरी गणपती नाच असते, माताजी चौकी असते, दांडिया असतात आणि सप्तशतीचा पाठसुद्धा असतो. अशा प्रकारे गेले 24 वर्षापासून इथं नवरात्र उत्सव हा सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याची परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. मोठ्या संख्येनं सर्व भाविक भक्त इथं दर्शनासाठी येतात. त्यानंतर सर्व येथील नेते मंडळीसुद्धा मोठ्या प्रमाणात मंदिरामध्ये येऊन देवीचं दर्शन घेत असतात.
या ठिकाणी महाप्रसाद सर्व नागरिकांना नवरात्र उत्सव म्हणून नाही तर अनेक वेळा या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो, काय सांगाल?
खरोखर हे देवीची आपण शक्ती आहे की गेल्या 24 वर्षापासून किती परिसरातील किती काही जनता येऊ द्या, प्रसाद हा कमी पडत नाही इथं आणि जेवढे येथील प्रसाद हा शिल्लकच राहते आणि त्याच्यामुळे हा गेल्या 24 वर्षापासून हा महाप्रसादाची व्यवस्था इथं करण्यात आली आहे.
दुर्गा माता सुद्धा एक महिला आहे. सध्या पाहिलं तर महिलांवर अत्याचार होत आहेत किंवा त्यांची कुचंबणा होत आहे, तर या देवी मातेकडे आपण काय साकडे घालाल?
मी देवीच्या माध्यमातून एकच सांगेल की देवीने सर्वांना सद्बुद्धी द्यावं आणि जे महिलांवरती अन्याय होतात हे तिनं दूर करावं आणि सर्व महिलांना प्रशस्त शक्ती द्यावी. जशी दुर्गा मातेने युद्धामध्ये रावण मारले होते, त्या पद्धतीनं देवीने असे जे काही अत्याचार करणारे जे आहेत त्यांना सुद्धा मारले पाहिजेत.